ओम ऐं ह्रीं श्री श्री मात्रे नम नाम जपत 3000 महिलांनी श्री चौडेश्वरी देवीस केली कुंकुमार्चन साधना. सोलापूर शहरातील शुक्रवारपेठ येथील जागृत देवी श्री चौडेश्वरी देवी नवरात्र महोत्सव निमित्त चौथ्या माळेला श्री ललिता सहस्त्रनाम कुंकुमार्चन साधना कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. या प्रसंगी 3000 महिला भक्तगण देवीच्या सहस्त्रनाम जपत कुंकुमार्चन साधना केली. नवरात्र काळात देवी सर्वात प्रिय असलेली महापूजा म्हणजे श्री ललिता सहस्त्रनाम कुंकुमार्चन पूजा. देवीत्वाला प्रसन्न करणाऱ्या गंध लहरीचे प्रतीक म्हणून कुंकुमार्चनला देवी पूजेत अग्रगण्य स्थान दिले आहे. देवीला जागृत करण्यासाठी कुंकू हा प्रभावी माध्यम आहे. चिमूटभर कुंकू देवीस अर्पण करत देवी सहस्त्रनामावलीचा नाम जपत उपस्थित महिला श्री चौडेश्वरी देवीच्या प्रांगणात बसून कुंकुमार्चन केले. कुंकुमार्चन साधनेचे पौरोहित्य पंडित वेणुगोपाल जिल्हा पंतुलू व आत्माराम चिप्पा पंतुलू यांनी केले. कुंकुमार्चन कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी श्री चौडेश्वरी देवी मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष ॲडव्होकेट काशीनाथ रुगे, सिद्धरामप्पा गोकाई, अमर मेत्रे, नागेश कडगी, बसवराज चितली, विनय काबणे, मल्लीनाथ पाटील, अनिल बळुर्गी, अमर शिरशेट्टी, लोहित धोडमणी, ओम सास्तूर, रामेश्वरी निंबाळे, कीर्ती चितली, ज्योती कणगीसह परिश्रम घेतले.
ऐं ह्रीं श्री महाशक्ते नमः.
ओम चंडिकाय नमः.
ऐं ह्रीं श्रीं महारत्ते नमः.
ओम चंडिकाय नमः.
ऐं ह्रीं श्रीं महाभोगाय नमः. महाऐश्वर्याय नमः.
ओम चंडिकाय नमः. नमः.
ऐं ह्रीं श्रीं महामन्त्राय नमः.
ओम चंडिकाय नमः.
ऐं ह्रीं श्रीं महायन्त्राय नमः.
ओम चंडिकाय नमः. नमः.
ऐं ह्रीं श्रीं महात्रिपुरसुन्दरे नमः.
ओम चंडिकाय नमः.
ऐं ह्रीं श्रीं महाचतुष्
ओम चंडिकाय नमः.
ऐं ह्रीं श्रीं चतुष्षष्टिकलामय्ये नमः.
ओम चंडिकाय नमः.
ऐं ह्रीं श्रीं चन्द्रविद्याय नमः.
ओम चंडिकाय नमः.
ऐं ह्रीं श्रीं चन्द्र
ओम चंडिकाय नमः.
ऐं ह्रीं श्रीं पंचप्रेतासनासीनाय नमः.
ओम चंडिकाय नमः.
ऐं ह्रीं श्रीं पंचब्रह्मस्वरूपिण्ये नमः.
ओम चंडिकाय नमः.
सिन्दूरीकृतपादाब्जधूलिकाय नमः.
ओम चंडिकाय नमः.
ऐं ह्रीं श्रीं सकलागम सन्दोह चित्ति संपुट मौतिकाय
चंडिकाय
श्री चौडेश्वरी देवस्थान शुक्रवार पेठ सोलापूर यांच्या मार्फत आज रोजी
चंडिकाय नमः.
अंबिकाय नमः.
ललित सहस्त्रनाम कुंकुमार्चनचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सदर कार्यक्रमास सुमारे 1000 भगिनी उपस्थित होत्या. आजच्या कार्यक्रमाचे मुख्य पुरोहित
चंडिकाय नमः.
जिल्हास्वामी यांनी जिल्हा पंतुलू यांनी करीत असून आजचा कार्यक्रम योग्य तऱ्हेने पार करण्यासाठी आज समाजातील सर्व भगिनी मातांनी उपस्थित राहून कार्यक्रमाचा लाभ घेतला.
ओम ऐं
श्री चौडेश्वरी देवस्थानमार्फत दरवर्षाप्रमाणे यावर्षीही कुंकुमार्चनाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. हा कार्यक्रम गेली 5-6 वर्षापासून अविरत चालू आहे. त्यामुळे या कार्यक्रमाला समाजातील सर्व माता भगिनींचा चांगला सहभाग यामध्ये दिसून येत आहे. तर अशीच प्रगती आमच्या समाजाची हो ही चौडम्मा देवी प्रसन्नाची प्रार्थना.